हां, तुम्ही हे बघा, आमचं काय मत आहे,
ह्या ज्या गोष्टी चालल्यात ना, तर तुम्ही द्या ना संधी बोलायला लोकांना. तुम्ही तिथं तुमची भूमिका मांडा ना.
मागचं तुमचं तुमचं सुद्धा सरकार ज्या वेळेला होतं त्यावेळेला पण आम्हाला तीच परिस्थिती होती. आम्हाला तर माहित आहे काँग्रेस पक्षाचं सरकार आहे. नऊ तारखेला महामेळाव्याचा एम एचच्या लोकांचा होता. त्या महामेळाव्याला आम्ही रीतसर प्रमाणात
दर्शन आहे तरी.
महामेळाव्याला आम्ही ज्यावेळेला गेलो होतो त्यावेळेला आम्ही अगोदर इथल्या आमच्या आमच्या मॅजिस्ट्रेटकडनं म्हणजे कलेक्टरकडनं एक पत्र आम्ही त्यांना पाठवलं होतं की आमच्या लोकांना तुम्ही महाराष्ट्राच्या लोकांना आमच्या मिनिस्टरना तुम्ही थांबवू नका, आमच्या आमदार
हे रॉंग नंबरला बात केलं. रुलिंग पार्टीचं कर्नाटकचं मिनिस्टर आलं तर तुम्ही बात तुमचं स्थानमध्ये आहे. We are opposition there. You should ask to the Karnataka ruling people.
You are नाही नाही you are in the नाही नाही you are in the opposition.
नाही, रुलिंग पेपर असू दे ना, पण तुम्ही पण सांगायला पाहिजे ना.
You also ask in the assembly.
I will I will we will ask.
Why you not? हा,
आम्हाला बोलून फायदा नाही. सरकार आम्ही आम्ही सुद्धा ऑपोजिशनमध्ये आहोत, त्यासाठी
आपलं अपोजिशनचं काम काय असतंय?
चालू आहे आमचं काम चालू आहे, आमचं काम चालू आहे.
लोकांना न्याय द्यायचं काम करायचं आपल्याला. नाही नाही, बोला ना तुम्ही सभागृहात, बोला ना तुम्ही ना, आमची भूमिका मांडा, तिथल्या लोकांना न्याय द्या ना तुम्ही.
कर्नाटकचे आमदार अंबाबाई दर्शनासाठी आज कोल्हापुरात आले होते. यावेळी shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं. शिवसेनेचे उपनेते संजय पवार आणि सहसंपर्क प्रमुख विजय देवणे यांनी कर्नाटकच्या मंत्री आणि आमदारांना अंबाबाई मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळ अडवलं. यावेळी आक्रमक झालेल्या shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी श्री अंबाबाई मंदिराच्या प्रवेशद्वाराजवळच अडवून त्यांना जाब विचारला. यावेळी कर्नाटकच्या आमदारांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
जी कुलदेवता आहे, ही देवी आमची कुलदेवता आहे. आनंद असं वाटलं, इथं दर्शन झालं. आणि मी अंबाबाईला जे बी आमचं जसे म्हणजे प्रधानमंत्री बोलताय ना, सबको सुख शांती आणा, तसं मी देवीला आमच्या कर्नाटकामध्ये सुख शांती राहिली पाहिजे, आमच्या कर्नाटकामध्ये जे शेतकऱ्यांना जे आश्वासन मिळालं पाहिजे, हे सगळं मी अंबाबाईकडे प्रार्थना केली आहे.
खरं इथं पाहिलं तर आपल्याला उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अडवलं, त्यांच्या व्यथा ज्या आहेत त्या मांडलेल्या आहेत, शाब्दिक चकमक देखील झाले, कसं पाहताय?
आणि त्यांनी अडवलं नाही, त्यांनी सांगितलं की लोकशाहीमध्ये डेमोक्रेसीमध्ये असं असं चालू आहे, आमच्या लक्षात नव्हतं. म्हटलं हे तो मी लक्षात आणून दिलं आहे, याच्यावर आम्ही विचार करू सांगितलं आहे.
कोल्हापूर जिल्ह्याच्या कलेक्टरना आम्ही कळवलं होतं की महामेळाव्याला परवानगी तिथल्या कलेक्टरनी द्यावी बेळगावच्या, त्यांनी परवानगी दिली नाही. आणि त्याचबरोबर मी आमचे उपनेते संजय पवार साहेब, सुनील मोदी आम्हाला सर्वांना या ठिकाणी कर्नाटकामध्ये जाण्यासाठी आम्हाला बंदी घातली. नऊ तारखेला shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरेचे हजारो शिवसैनिक जात असताना या कोगनोळी नाक्यावर त्यांनी अडवलं आणि महामेळाव्याच्या टायमाला अटक करून दडपशाहीचं धोरण marathi भाषिकांच्यावर केलं.
हे आम्हाला पसंत पडलेलं नाही आहे. आणि ज्या पद्धतीनं आज आम्ही जर कर्नाटकात जात असो, जर कर्नाटकचे लोक पोलीस आम्हाला जर अडवत असतील तर shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं कर्नाटकाच्या मंत्र्यांना, कर्नाटकाच्या येणाऱ्या लोकप्रतिनिधींना, अधिकाऱ्यांना आम्ही अडवणार असं आम्ही जाहीर केलं होतं. त्या पद्धतीनं आज आम्ही या ठिकाणी कर्नाटकाचे जे माजी मंत्री होते त्यांना आम्ही त्यांना त्या ठिकाणी अडवलं. विधानसभेचं हिवाळी अधिवेशन बेळगावमध्ये खास करून सुरू आहे. या अधिवेशनामध्ये आम्ही जी आमची तुमची भूमिका मांडली ती भूमिका आपण सुद्धा मांडली पाहिजे अशी आपण आम्ही त्यांना विनंतीसुद्धा केली. अडवल्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की आपल्या भावना आम्ही सभागृहामध्ये कळवू आणि यापुढे महाराष्ट्रातून कर्नाटकामध्ये येणाऱ्या लोकांना अडवलं जाणार नाही अशा पद्धतीने त्यांनी आम्हाला सांगितलं.